निघालो घेऊन साईंची पालखी पदयात्रेमधला आजचा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी आता आम्ही नाश्त्याला थांबलेलो आहोत. दुसऱ्या दिवसाची सुरुवात आता झालेली आहे. सात दिवसाची आपली पदयात्रा आहे जी मोन्यावरनं निघालेली आहे. कल्याण मोन्यावरनं ही पदयात्रा निघाली आहे आणि जवळजवळ पन्नास किलोमीटरचा अंतर क्रॉस करून आता गैबनच्या बाबांच्या दर्ग्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी बाबा आता थोडे निवांत आहेत आणि त्या ठिकाणी आता नाश्ता सगळेजण करतायत आणि प्रत्येकाची थोडीशी अवस्था अशी आहे की कुणालाच एवढी चालण्याची सवय नसते आणि त्यावेळेला आपण अचानकपणे चालतो, त्याच्या वेळेला पायाला फोड आलेले असतात आणि मग ते फोड आलेले असतात आणि ते फोड येताना आपण ज्यावेळेला चालत असतो त्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये जसं दरवर्षी आम्ही वारीला येतो, त्या वर्षामध्ये आपण काय काय चुका केल्यात आपल्या काय त्या प्रत्येक गोष्टीची कल्पना त्या ठिकाणी येते. आणि याच्यामध्ये एक सुंदर असा बाबांचा जो म्हणजे की गाण्यामध्ये म्हणलं जातं असं की वाटा असेही वळणाची आले पायाला ते फोड, वाटा असेही वळणाची आले पायाला ते फोड, साई तुझ्या संगतीत फोड वाटती रे गोड. त्याच्या पायाला फोड आलेले आहेत आणि ते फोड आलेले असताना सुद्धा प्रत्येक वेळेला जाणीव होते. पदयात्रा हा एक उद्देश असतो की आम्ही आमचे काजास्तव तुझं कष्टवितो देवा. आपण ज्यावेळेला स्तवन मंजिरी म्हणतो त्या स्तवन मंजिरीमध्ये आपण आवर्जून म्हणतो की आम्ही आमचे काजास्तव तुझं कष्टवितो देवा. प्रत्येक वेळेला आपण आपलं काय ना काय काय ना काय काम या लौकिक जीवनामध्ये बाबांवर टाकत असतो की बाबा इथे मला तारून द्या, बाबा माझं हे करा, बाबा माझं ते करा. आणि मग हे सगळं केलेलं असताना तो साई खरोखरी प्रेमापोटी आपल्यावरती असलेल्या प्रेमामुळे त्या सगळ्या गोष्टीमधनं, त्या भवसागरामधनं आपल्याला लौकिक दुनियेमध्ये तारत असतो. मग आपणही त्याच्याकरता काहीतरी करायला पाहिजे ना. पदयात्रा करण्यामागे हाही एक उद्देश असतो की जसं तीन प्रकारचं पाप सांगितलेलं आहे. एक पाप जे आहे ते आदम पाप आहे, म्हणजे जे नॉर्मली आपण लौकिक जीवनामध्ये करतो ते आदम पाप झालं. दुसरं एक पाप आहे ते मध्यम पाप आहे आणि तिसरं आहे ते महापाप आहे. हे जे आधम आणि मध्यम ही जी पापाची अवस्था आहे त्या पापामधनं कुठेतरी स्वतःची विमुक्तता करण्याकरता खरोखरी काहीतरी प्रायश्चित्त कर्म सुद्धा करायला पाहिजे. ती पदयात्रा करत असताना, ते चालत असताना त्याच्यामध्ये हा सुद्धा एक भाव आहे की कुठेतरी ते प्रायश्चित्ताची मी जाणीव करून घेतो, कुठेतरी मी प्रायश्चित्त करतो, कुठेतरी माझ्यामध्ये पेशन्स वाढतात की जेणेकरून आयुष्यामध्ये मी पुढेपणे येणाऱ्या संकटांना सामोरं जाऊ शकेन. माझा साई मला तेवढं बलवान करेल की आलेल्या प्रत्येक संकटाचा मी सामना करू शकेन. पालखीचं चालत असतानाचं सुद्धा एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे लौकिक जीवनामध्ये आपला नियम येतो की रस्त्याच्या डाव्या बाजूने चालावे, पण ज्यावेळेला आपण पालखी घेऊन चालतो म्हणजे ज्यावेळेला आध्यात्मिक याच्यामध्ये आपण प्रवासामध्ये असतो त्यावेळेला ते रस्त्याच्या उजव्या बाजूने चालतं, कारण ही पदयात्रा आहे. आणि पदयात्रा असताना ज्यावेळेला रस्त्याच्या उजव्या बाजूने चालतो त्यावेळेला वाहनं समोरून येतात. म्हणजे मूळ उद्देश त्याच्या पाठीमागचा हा आहे की कुठलाही ऍक्सिडेंट किंवा दुर्घटना ही टळली पाहिजे, ती दुर्घटना कुठली व्हायला नको, तर त्या भावनेने पूर्णपणे ते राईट साईडने चाललं जातं. परंतु आध्यात्मिक जर याचा भास घेतला तर असं लक्षात येतं की साई खरोखरी आपल्याला तेवढे सबळ करत जातात की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये किती भरधाव वेगाने संकट आली तरी समोर ज्यावेळेला पदयात्रा बघितल्यानंतर वाहनांचा जो स्पीड आहे तो स्पीड आपोआप कमी होतो. आणि आध्यात्मिक जीवनामध्ये असंच होतं की संघर्ष आपोआप कमी होतो आणि आपला प्रवास सुखाचा होतो.
ओम साईराम. माझ्याबरोबर आपणही सगळेजण पदयात्रा करता. या पदयात्रेमध्ये आता पुढचा पाचंब्याचा स्टॉप आहे, त्या पाचंब्याच्या स्टॉपला जाऊ तेव्हा पुन्हा आपली भेट होईल. ओम साईराम.